Vat Savitri Purnima एक प्रेमकथा, मृत्यूवरही मात करणारी. दरवर्षी जून महिन्यात येतो एक असा दिवस जिथं स्त्रीचं निस्वार्थ प्रेम, निष्ठा आणि श्रद्धा यांची परीक्षा घेतली जाते आणि ती परीक्षा ती यमराजापुढेही देत असते बरं का. आणि हा दिवस आहे वटसावित्री पौर्णिमेचा. हे केवळ सण नाहीयेत, ही एका स्त्रीची अजरामर कथा आहे, savitri आणि सत्यवानाची. savitri म्हणजे तेजस्वी, निस्वार्थ आणि बुद्धिमान. तसंच सत्यवान म्हणजे राजा असूनही वनवासात जगणारा. savitri ने सत्यवानाशी विवाह केला हे माहीत असूनही की त्याचा मृत्यू एका वर्षात होणार आहे. ज्या दिवशी यमराज सत्यवानाचे प्राण घेऊन निघाले होते त्याच दिवशी savitri ने संकल्प केला की त्याच्या मागे चालत गेली यमलोकांपर्यंत आणि आपल्या नवऱ्याचे प्राण परत मिळवले. ती फक्त पत्नी नव्हती, ती होती एक शक्ती, एक निष्ठेचा जिवंत पुरावा. आजही हजारो महिलांमध्ये savitri चं तेज पाहायला मिळतंय. त्या आपल्या पतीसाठी उपवास करतात, पूजा देखील करतात. वडाच्या झाडाला सात फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील करतात. हे व्रत विशेषतः महाराष्ट्र, उत्तराखंड, गुजरात आणि गोवा या राज्यांमध्ये मोठ्या भक्तिभावाने पाळलं जातं. या दिवशी अनेक महिला पारंपरिक साड्यांमध्ये सजून, ओवाळणी घेऊन एकमेकांना सणाच्या शुभेच्छा देतात आणि मनोभावे वडाची पूजा करतात. काळ्या रंगाच्या साड्या या दिवशी घालणं टाळलं जातं, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. आजही हजारो महिलांमध्ये savitri चं तेज पाहायला मिळतं. त्या आपल्या पतीसाठी उपवास करतात, पूजा देखील करतात. वटसावित्री ही एक परंपरा आहे आणि त्याहून जास्त ही एक प्रेरणा आहे, ही एक आठवण आहे. प्रेम, श्रद्धा आणि निष्ठा यांचं मोल कधीही मावळत नाही. आपल्या आयुष्यातील savitri साठी एक लाईक जरूर करा आणि ह्या पवित्र सणाच्या शुभेच्छा सर्वांना. तुमच्याकडेही अशी एखादी प्रेरणादायी सासूबाई, आई किंवा पत्नी आहे का? कमेंटमध्ये त्यांचं नाव नक्की लिहा आणि त्यांना धन्यवाद देखील द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.